ही घटना रवीसोबत 2010 साली घडली होती. त्यानेही आपल्याला लिखित स्वरूपात पाठवली होती. तर पुढील घटना त्याच्याच शब्दात. मी रवी, माझे राहणे तेव्हा नाशिकमध्ये होते. पेशाने एक मालवाहू कंपनीत ड्रायव्हर म्हणून मी काम करत होतो. मी त्या कंपनीत गेल्या 10 वर्षापासून काम करत असल्यामुळे मला ड्रायव्हिंगचा चांगलाच अनुभव आला होता. आमच्या कंपनीत तेव्हा 8 ट्रक होती आणि त्यातीलच एक ट्रक माझा ठरलेला असायचा. सहसा आमच्या मोठ्या ट्रीप व्हायच्या, त्यामुळे कधी 1-2 दिवस लागायचे तर कधी रात्री अपरात्री प्रवास व्हायचा. पण कधी कधी छोट्या ट्रीप व्हायच्या. त्यातीलच एका छोट्या ट्रीपमध्ये घडलेली ती थरारक घटना. त्या दिवशीसुद्धा मी माझा ट्रक लोड करत होतो. संध्याकाळचे 7 वाजले होते. तेवढ्यात माझ्या मालकांनी मला सांगितले, अरे रवी, आज तू मुंबई ट्रिप मार के आ, ये वाली ट्रिप कल भी किया तो चलेगा, थोडा अर्जंट है. आता मालकांनी म्हटल्यावर मीही त्यांना होकार दिला. तो दुसरा ट्रक लोड झालेला होता. मी त्याचे टायर चेक केले, मालकाकडून मालाचे बिल घेतले आणि माझा ट्रक कंपनीतून काढून मुंबईच्या दिशेने घेतला. पण जाता जाता माझ्याच कंपनीतल्या एका माणसाने मला बजावले, अरे रवी भाऊ, जरा सांभाळून, रात्रीचा प्रवास आहे, त्यात तुम्हाला तो घाट लागणार आहे, त्यामुळे काळजी घ्या. तो जरा मला घाबरत म्हणाला होता. पण मी गेले कित्येक वर्ष कितीतरी घाट फिरलो होतो आणि रात्री अपरात्री प्रवासही केला होता. त्यामुळे मी त्याला हसत म्हणालो, अरे मी का आजचा जातोय का घाटातून, नको काळजी करू, हा घाट पण असाच पार करेल बघ. पण खरे तर त्या कसारा घाटातून जाण्याची ही माझी पहिलीच वेळ होती, कारण मला सहसा या छोट्या ट्रिप कराव्याच लागत नसायच्या. पण त्या ट्रिपचा ड्रायव्हर आजारी असल्यामुळे मला ही ट्रिप करावी लागणार होती आणि तसंही मला कुठली महत्त्वाची ट्रिप असली की मलाच सांगायचे, कारण कंपनीत मीच जास्त अनुभवी असल्यामुळे ते माझ्यावर जास्त विश्वास करायचे. त्यामुळे ही ट्रिपही नेहमीच्या सारखी असणार असे गृहीत धरून मी माझा ट्रक रस्त्यावरून पळवत होतो. मी जेव्हा कंपनीतून ट्रक काढला तेव्हा रात्रीचे 8 वाजले होते. घरून निघालो तेव्हा काहीच खाल्लं नव्हतं. लांबच्या प्रवासात आमचे जेवण ढाब्यावरच होत असायचे. त्यामुळे आता एखादा छानसा ढाबा पाहून जेवण करायचं आणि मग पुढील रस्त्याला निघायचं असा मी बेत आखला.
माझा ट्रक जसा नाशिकच्या बाहेर निघाला तेव्हा काहीच अंतरावर एक मला ढाबा दिसला. तिथे एक दोन ट्रकं उभी होती. त्याच्याच बाजूला मी माझा ट्रक पार्क केला आणि ट्रकमधून उतरत ढाब्याकडे जाऊ लागलो. ढाबा बऱ्याच लोकांनी भरला होता. काही फॅमिलीसुद्धा दिसत होत्या. मी एक छानशी मोकळी जागा पाहून तिथे बसलो. बसायला नेहमीच्या त्या खाटा होत्या. तेवढ्यात तेथीलच एक माणूस माझी ऑर्डर घेण्यासाठी आला. सांगा दादा, काय लावू? तो मला म्हणाला. काय काय आहे जेवणात? मी त्याला म्हणालो. त्याने त्याच्या नेहमीच्या अंदाजात पटापट खाण्याची लिस्ट सांगितली. त्याचे होताच मी माझी ऑर्डर त्याला सांगितली. बघ, एक प्लेट दाल फ्राय आणि 5 तंदुरी घेऊन ये. 5-10 मिनिटे लागणार साहेब, गर्दी आहे, तो म्हणाला. ठीक आहे, तोपर्यंत काहीतरी टाइमपास घेऊन ये, मी त्याला म्हणालो. मसाला पापड आणू का साहेब? हो हो चालेल, लवकर आण म्हणजे झालं, खूप भूक लागली आहे. तो माझी ऑर्डर घेऊन निघून गेला. मी इकडे तिकडे पाहत होतो. जो तो खाण्यात गुंग होता आणि तेवढ्यात माझ्या बाजूच्या खाटेकडे कोणीतरी आलं. सहजच माझी नजर तिकडे गेली. साधारण 20-22तला एक मुलगा होता आणि त्याच्याच वयाची मुलगी होती. त्या मुलाच्या खांद्यावर बॅग होती. त्यांच्या राहणीमानावरून ते गावातील आहेत असं दिसत होतं, कारण मी सुद्धा गावातीलच होतो. कामामुळे मी नंतर शहरात स्थायिक झालो होतो. त्यामुळे आपल्या गावाकडील लोकांची राहणीमान माझ्या चांगली लक्षात होती. पण त्यांचे वागणे जरा विचित्र होते. थोडीफार भीती त्यांच्या चेहऱ्यावर होती. माझ्या जीवनातील बऱ्याच अनुभवामुळे मी त्यांना एका झटक्यात ओळखलं. ते मुलगा मुलगी कुठून तरी पळून आले होते. त्या मुलीचा हात त्या मुलाच्या हातात होता. मला त्या दोघांची हालत पाहून दोघांचीही कीव आली, खास करून त्या मुलीची. आपलं घर सोडून आपलं पूर्ण आयुष्य एका नवीन व्यक्तीच्या हातात देणं हा किती मोठा निर्णय असतो आणि अशा निर्णयात घरच्यांची सुद्धा साथ नसते. मी माझे विचार तिथेच थांबवले. त्या पलीकडे मी त्यांच्यासाठी कायच करू शकणार होतो. ते आले आणि भीतभीतच त्या समोरच्या खाटेवर बसले. तेवढ्यात तो माझा मसाला पापड घेऊन आला. आधीच भूक लागली असल्यामुळे मी खाण्यात गुंग होतो, पण अधूनमधून माझी नजर त्या जोडप्यावर जाई. माझी ऑर्डर लावून तो हॉटेलमधला वेटर त्या दोघांची ऑर्डर घेण्यासाठी गेला. माझा टाइमपास खाऊन होईपर्यंत माझे जेवण आले आणि मी माझ्या जेवणात गुंग झालो. गरमागरम तंदुरी आणि दाल फ्रायवर ताव मारताना माझे लक्ष पुन्हा त्या जोडप्यावर गेलं. ते सुद्धा जेवण करत होते.
काही वेळात माझे जेवण आटपणारच होते. बहुधा त्या जोडप्याचे सुद्धा जेवण झाले असावे, कारण उठून काउंटरकडे ते जायला निघाले होते. मी जेवण करतच होतो की मला कशाचा तरी आवाज आला. मी तिकडे पाहिलं तर त्या काउंटरवर ते जोडपे त्या ढाबा मालकासमोर हात जोडून होते आणि त्यातील ती मुलगी रडत होती. नेमके काय प्रकरण आहे ते मला समजत नव्हते. तो मालक जोरजोरात त्यांच्यावर ओरडत होता. ते काउंटर जरा दूर असल्यामुळे त्यांचे बोलणे तर मला स्पष्ट ऐकू येत नव्हते, पण तो मालक त्यांना शिव्यागीळ करत असावा असेच मला वाटत होते. त्या प्रकरणात पडणे मला काही ठीक वाटत नव्हते, कारण मी दुसऱ्याच कामासाठी निघालो होतो. त्यात मला वेळेचं भान राहिलं नव्हतं. मी माझा मोबाईल काढून त्यात पाहिलं. 9 वाजत आले होते. मी पटापट जेवण करून उठलो. आता ते मुलगा मुलगी त्या काउंटरवरून निघून त्या अंधारल्या हायवेने जाताना मला दिसले. बहुधा त्यांचे प्रकरण मिटले असावे असे मला वाटले. मी नळावर हात धुतले, तोंड पुसलं आणि बिल देण्यासाठी काउंटरकडे आलो. तो मालक अजूनही रागात होता आणि गल्ल्यातील पैसे मोजत होता. तेवढ्यात तो वेटर तिथे आला आणि त्याने मालकाला माझे झालेले बिल सांगितले. मालकाने ते एका कागदावर लिहून ते बिल माझ्यासमोर सरकवले. मी ते वाचून सगळे व्यवस्थित आहे पाहून खिशातून पैसे काढले आणि त्याच्यासमोर धरले. त्याने ते घेतले आणि मोजून गल्ल्यात टाकले व बडीशेपचा डब्बा माझ्यासमोर सरकवला. मी त्यातील थोडी बडीशेप हातावर घेतली आणि तोंडात टाकत माझ्या मनातील प्रश्न विचारला, काय हो सेठ, त्या मघाशी आलेल्या मुलामुलीचे काय मॅटर झाले? त्याने माझ्याकडे पाहिलं आणि तो म्हणाला, अहो भाऊ, तुम्हीच सांगा, इथे का आम्ही धर्मशाळा खोलली आहे का? ते म्हणत होते की पैसे नाहीत म्हणून, मग ते खायच्या आधी सांगायचं ना. आता माझ्या ते प्रकरण लक्षात आले, म्हणजे त्या मुलामुलीकडे पैसे नव्हते, त्यामुळेच तो ढाबा मालक त्यांच्याशी भांडत होता. अच्छा, असं झालंय वय, मग तुम्ही त्यांना जाऊ दिलं का? मग काय करणार, आता का भांडी घासून घेऊ त्यांच्याकडून? तो मालक चिडत म्हणाला. त्यामुळे मी जास्त काही न बोलता माझ्या ट्रककडे निघालो. पुन्हा एकदा गाडीचे टायर चेक केले आणि मी माझ्या ट्रकच्या कॅबिनमध्ये आलो. आता जेवण पोटभर झाल्यामुळे अंगात थरथरी आली होती. मी ट्रक चालू करताना पुन्हा मला त्या मुलामुलींची आठवण झाली आणि मनात मी विचार करू लागलो, जर त्यांच्याकडे पैसे नाहीत तर ते रात्री या अंधारात पायीच फिरत आहे का? ते मुलगा मुलगी माझे कोणीच लागत नव्हते, पण एका माणुसकीच्या नात्याने मी त्यांना काही मदत करायला हवी होती असे मला वाटत होते. पण उशीर झाला होता. ते दोघेही कुठेतरी निघून गेले होते. हीच खंत मनात घेऊन मी ट्रक चालू केला आणि पुढच्या रस्त्याला घेतला. आता चांगलीच रात्र झाली होती. रस्ताही हळूहळू सुनसान पडत चालला होता. ट्रक चालवताना काहीच 10 मिनिटे झाली असेल मला.
तेव्हा समोर मला तेच मुलगा मुलगी रस्त्याने चालताना दिसली. गाडीची हेडलाईट त्यांच्या अंगावर पडत होते आणि त्यांच्या कपड्यावरून मी त्यांना ओळखलं. त्या गर्द अंधारातून ते एकमेकांचे हात पकडून चालले होते. अर्थातच त्यांच्याकडे साधे खायचे सुद्धा पैसे नव्हते, तर प्रवासासाठी तर अशक्यच होते. त्यामुळे त्यांची मदत करावी म्हणून मी एक हॉर्न वाजवला. मी हॉर्न वाजवताच ते थांबले आणि मागे वळून ते माझ्या ट्रककडे पाहू लागले. मी माझा ट्रक त्यांच्या बाजूने जाऊन थांबवला आणि त्यांना म्हणालो, अरे मुलांनो, या अंधारात तुम्ही कुठे जात आहात? पण त्यांनी काहीच उत्तर दिलं नाही. आता त्या मुलीने त्या मुलाचा हात घट्ट पकडला आणि ती त्याच्या मागे सरकली. बहुतेक ती मला घाबरली असणार. त्यामुळे मी त्यांना म्हणालो, अरे घाबरू नका, मी काही शत्रू नाही तुमचा. मला माहीत आहे तुम्ही कोण आहात तर. मी असे बोलल्यावर आता ते दोघेही घाबरले. मी पुन्हा त्यांना समजावत म्हणालो, अरे म्हणजे तसं ओळखत नाही मी तुम्हाला. आता काहीच वेळापूर्वी तुम्ही माझ्यासमोर जेवायला बसला होतात, आठवतं त्या ढाब्यावर? तुमचं लक्ष नव्हतं, पण माझे लक्ष होते तुमच्यावर. मी असं सांगितल्यावर तो मुलगा जरा सावरला आणि म्हणाला, अहो पण काका, आमच्याकडे खरंच पैसे नाहीत. खूप भूक लागली होती आम्हाला, म्हणून जेवलो आम्ही. जर आम्ही आधी सांगितले असते तर तुम्ही आम्हाला जेवूच दिलं नसतं. तो मुलगा विनवणी करत मला बोलत होता. अरे अरे, तुम्ही मला चुकीचे समजत आहात. मी काही त्या डब्याचा कोणी कामगार किंवा मालक नाही, किंवा मी तुम्हाला पैशासाठी नाही थांबवलंय. मी फक्त जेवायला बसलो होतो तेव्हा तुम्हाला तिथं पाहिलं. पण काका, तुम्ही का थांबवले आम्हाला? तो मुलगा म्हणाला. अरे तुम्ही इतक्या अंधारात तेही रातच्याला कुठे जात आहात? माहीत आहे ना हा घाटाचा रस्ता आहे म्हणून? त्यात तू या मुलीला घेऊन जात आहेस. आताची लोकं सरळ नाहीत. किमान रात्री तरी कुठे थांबायचे, दिवसा प्रवास करायचा. अहो काका, इकडे आमच्याकडे साधे खायला पैसे नाहीत, प्रवास कसा करणार? बरं मला सांग, तुम्हाला कुठे जायचे आहे? मी त्यांना म्हणालो, मुंबईला. तो मुलगा एका शब्दात बोलला. अरे मग चला की माझ्यासोबत, मी सोडतो तुम्हाला. मी सुद्धा तिकडेच जात आहे आणि मला पैसे वगैरे काही नको. मी असं म्हटल्यावर त्या मुलीच्या चेहऱ्यावर समाधान आले. पण त्या मुलाने मात्र तिचा हात घट्ट पकडला आणि तो मला म्हणाला, नको आम्हाला तुमची मदत, आम्ही जाऊ कसेही. आजकालचे लोक कसे असतात हे माहीत आहे आम्हाला. तो जरा नाराजीने म्हणाला.
तू मला वाईट समजत आहे मुला, पण किमान त्या मुलीची सुरक्षितता समज. अशा ह्या भयानक रात्री तिला घेऊन जाणे तुमच्या दोघांसाठी तरी सुरक्षित आहे का? मी असे म्हणताच ती मुलगी समोर आली आणि म्हणाली, तुम्ही काळजी नका करू काका, आम्ही जाऊ कसेही, तुम्ही जा तुमच्या रस्त्याला. तिच्या बोलण्यात त्या मुलाबद्दल किती विश्वास आहे हेच मला समजत होते. पण आता त्या दोघांचाही नकार असल्यामुळे मी तरी काय करणार? त्यांना जबरदस्ती तर करू शकत नव्हतो. ठीक आहे मुलांनो, काळजी घ्या. त्यांना माझी मदत नको होती, तरीसुद्धा मी माझ्या खिशातल्या 2 100च्या नोटा काढल्या आणि त्या मुलासमोर धरल्या आणि त्याला म्हणालो, मुलांनो ठेवा, हे तुमच्याच कामात येतील, किमान हे तरी घ्या. आता ते दोघे काहीच न बोलता सरळ समोरच्या रस्त्यावर चालत निघाली. म्हणजे त्यांना माझी मदत नकोच होती. तशी त्यांचीही काही चूक नव्हती. ट्रक ड्रायव्हरची इमेज लोकांच्या मनात जरा वेगळीच असते. ते लोक नशा करतात, लहान मुलांना उचलून नेतात, असेच लहानपणापासून ऐकत आलोय. त्यामुळे अशा लोकांवर कोण विश्वास ठेवणार? मी नाराजीनेच त्या दोघांकडे पाहत राहिलो आणि नंतर पुन्हा माझ्या ट्रकमध्ये चढलो आणि ट्रक चालू करून समोरच्या रस्त्यावर घेतला. आता माझा ट्रक त्या दोघांनाही पार करत समोर निघून गेला. मी बऱ्याच वेळचा प्रवास करत होतो. आता रस्ता जंगल झाडीने व्यापला दिसत होता. बहुतेक कसारा घाट लागला असावा. खरंच रात्री हा घाट इतका का भयानक वाटतो याचीच मला प्रचिती येत होती. दोन्ही बाजूने काळोखातले जंगल आणि किरकिर करणारे रातकिडे याचाच काय तो आवाज. बाकी सगळीकडे शांतता आणि हीच शांतता चिरत माझा ट्रक पुढे चालत होता. आणि काहीच वेळात मी कसारा घाट पार केला व पूर्ण 3 ते 4 तासांच्या प्रवासानंतर मी माझ्या ठिकाणावर पोहोचलो. तेथील लोकांनी लगेच माल उतरवायला सुरुवात केली आणि किमान एका तासानंतर गाडी रिकामी झाली. मी पुन्हा एकदा विचार केला की थांबायची एवढी रात्र इथे, पण म्हटलं इथे थांबण्यापेक्षा 3 तासांचा प्रवास करून घरी जाणे केव्हाही चांगले. इथे अंधारात गरमीत झोपल्यापेक्षा घरची झोप वेगळीच असते. म्हणून मी तेथील मालकांशी बोलून ट्रक काढतोय त्यांना असं सांगितलं आणि ट्रक घेऊन पुन्हा नाशिककडे निघालो. आता रात्र बरीच झाल्यामुळे मला आता एकही गाडी रस्त्यावर दिसत नव्हती. माझाच ट्रक फक्त रस्त्याने सुसाट धावत होता. पुन्हा एकदा शहर सोडून मी कसारा घाटाच्या मार्गावर लागलो. आता ती शांतता अधिकच जीवघेणी वाटत होती, म्हणून मी गाडीमध्ये गाणे लावले. त्यामुळे वातावरण जरा बरे वाटत होते. गाडी रस्त्यावरून चालत असताना अचानक मला दूरवर रोडच्या बाजूला कोणीतरी हात दाखवताना दिसले. माझा ट्रक जसा त्यांच्या जवळजवळ जात होता माझ्या चेहऱ्यावर आश्चर्य येत होते, कारण ती हात दाखवणारी माणसे दुसरी तिसरी कोणी नसून तेच मगाचे जोडपे होते. तीच मुलगा आणि मुलगी होती.
मी ह्या प्रकरणाने जरा अवाकच झालो. कसारा घाटात ते एवढ्या दूर चालत आले होते याचेच आश्चर्य मला वाटत होते. मी गाडी त्यांच्याजवळ थांबवली आणि त्यांना तेथूनच म्हणालो, अरे काय रे, इथपर्यंत चालत आलात? कमाल आहे बुवा तुमची. आता ते दोघेही फक्त मान खाली घालून उभे होते. माझ्या बोलण्याकडे त्यांचे काहीच लक्ष नव्हते. मला वाटलं की त्यांना लाज वाटत असेल, कारण काहीच तासापूर्वी मी त्यांना लिफ्ट द्यायचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी मला त्यासाठी नकार दिला होता. ते काहीच बोलले नाही म्हणून मीच त्यांना म्हणालो, पण तुम्ही तर मुंबई जाणार होता ना, मग इकडे जाण्यासाठी का लिफ्ट मागताय? तरीही त्या मुलांचे तोंड काही उघडत नव्हते. त्यांना भीती वाटत असणार म्हणून ते परत जात असावे असे मला वाटले. त्यामुळे मी ट्रकचा दरवाजा उघडला आणि त्यांना आवाज दिला, या मुलांना सोडतो तुम्हाला, या बसा गाडीत. मी असे म्हणताच यावेळी मात्र त्यांनी काहीच विचार न करता ते दोघेही ट्रकमध्ये चढले. पण आता ते दोघेही काहीतरी वेगळेच वाटत होते. कमालीची शांतता त्यांच्यात होती आणि त्यांच्या माना अजूनही खालीच होत्या. मीच गाडीचं दार बंद केलं आणि ट्रक चालू करून पुढे घेतला. तुम्ही ठीक तर आहात ना? मी त्यांना विचारलं. त्यातील त्या मुलाने मानेनेच होकार दिला. बरं मला सांगा, तुम्ही आहात कुठले? आता त्या मुलीने चेहरा समोर केला आणि तिने नाशिक जिल्ह्यातीलच एका गावाचे नाव सांगितले. तुम्ही घरून पळून आलात का? नाही म्हणजे माझ्या गोष्टींचा राग मानू नका. राग कसला काका, आता काय फरक पडतो? ती मुलगी जरा विचित्रच आवाजात मला म्हणाली. म्हणजे? मी तिला म्हणालो. होय, आम्ही घरातून पळून आलो, ती म्हणाली. तुम्ही लग्न वगैरे केलं का? मी म्हणालो. नाही, करायचं होतं, मुंबईला त्यासाठीच जाणार होतो, पण पण काय? मी म्हणालो. यावर तो मुलगा बोलला, संपलं सगळं आता काका, सगळं संपलं. मला त्यांचे बोलणे समजतच नव्हते. काहीतरी गूढ ते बोलत होते. मला समजेल असं सांगाल का? मी त्यांना म्हणालो. पण त्यातील त्या दोघांपैकी कोणीच बोलत नव्हते. गाडी कसारा घाटातून जात असताना अचानक मला समोर काही लोकांची गर्दी दिसली. एक दोन गाड्या ॲम्ब्युलन्स उभ्या होत्या, त्यामुळे अर्धा रस्ता फक्त खाली होता. मला माझी गाडी थांबवावी लागली. मी एक दोन हॉर्न वाजवले, पण लोक काही हटत नव्हती. शेवटी मी माझ्या गाडीतून खाली उतरलो आणि त्या गर्दीतून वाट काढत समोर जाऊ लागलो. मी जसे ते समोर पडलेले मृतदेह पाहिले, माझ्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. ते दोन्ही मृतदेह त्या मुला मुलींचे होते, जे अजूनही माझ्या ट्रकमध्ये बसून होते आणि आता त्यांची नजर माझ्याकडेच होती. मी सुन्न चेहऱ्याने त्या दोघांकडेही पाहत होतो. माझे हातपाय कापायला लागले होते.
मी चालत पटापट माझ्या गाडीत आलो. ते दोघे अजूनही माझ्याकडेच पाहत होते. मी घाबरत त्यांना विचारलं, तुम्ही इथे, मग तिथे खाली कोण पडले आहे? आता ते दोघेही माझ्याकडे पाहत म्हणाले, एका भरधाव गाडीने उडवलं आम्हाला, त्यातच आमचा जीव गेला. तसंही आम्हाला घरच्यांनी कधीच स्वीकारलं नसतं, त्यामुळे आम्ही मेलो ते बरंच झालं. असे बोलून ते गाडीच्या खाली उतरले आणि त्या गर्दीत त्यांच्या त्या मृतदेहाकडे गेले. मी फक्त त्यांना पाहतच राहिलो. मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.